वडिलांचा मृतदेह घरात, लेक दहावीच्या परीक्षा केंद्रावर पेपर सोडवून आल्यावर केले अंत्यसंस्कार. क्रूर नियतीने घेतली परीक्षा. नियती ही नियतीच असते, ती परीक्षा घेणारच. मात्र अशा परिस्थितीतही मात करता आली पाहिजे. सर्व काही जिंकल्यात जमा आहे मग. आणि हेच धाडस गोंदियाच्या गोरेगाव तालुक्यातील मुंडीपार येथील आदेश कटरे यांनी दाखवले. इयत्ता दहावीमध्ये असलेल्या आदेशचा आज मराठी विषयाचा पेपर होता. पेपरचे मानसिक दडपण असताना त्याचे वडील ठाणेश्वर कटरे यांचं आज पहाटे आकस्मिक निधन झालं. वडिलांचा मृतदेह दारात असताना परीक्षेला जायचं तरी कसं, असा सवाल त्याच्या मनात घोळत होता. मात्र पेपरच्या गैरहजेरीने संपूर्ण शैक्षणिक वर्ष वाया जाणार. त्यामुळे आदेशने मन घट्ट करून वडिलांचा मृतदेह दारात असताना पेपर देण्याचा निर्णय घेतला. नियतीचा खेळ वेगळाच असतो. नियती कधी कोणाला रडवेल, कोणाला हसवेल याचा नेमच नाहीये. बापाचे छत, मायेची ऊब मिळते ते नशिबानेच. गोरेगाव तालुक्यातील मुंडीपार येथील ठाणेश्वर कटरे यांचं शुक्रवारी पहाटे निधन झालं. ठाणेश्वर कटरे यांचा मुलगा यंदा दहावीत होता. आज त्याचा पहिलाच पेपर. मात्र नियतीने आदेशच्या नशिबात काही वेगळंच लिहिलेलं. नशिबाने काय ठरवलेलं याचा मागमूसही आदेशला नाहीये. अशातच डोक्यावरील बापाचं छत कायमचं शुक्रवारी पहाटे उडालं. घरातील एकुलता एक मुलगा दहावीचा पहिला पेपर देण्यासाठी मोहाडी येथे जाणार होता. मात्र पहाटे वडिलांचा मृतदेह घरात असताना मुलगा दहावीच्या परीक्षेला मोहाडी केंद्रात पेपर द्यायला जातोय. काय मनस्थिती असेल ना त्या आदेशची. मात्र त्याने दुःख आपलं बाजूला सारून दहावीची परीक्षा दिली. आदेश ठाणेश्वर कटरे हलाखीच्या परिस्थितीतही शिक्षण घेतोय. घरात 18 विश्व दारिद्र्य आणि या सर्वात वाट मोकळी करत आदेशची शिक्षणासाठी धाडसी धडपड कौतुकास्पद आहे. एकीकडे आदेशच्या वडिलांचा घरी मृतदेह, दुसरीकडे मोहाडी केंद्रात आदेशच्या हातात मराठीचा पेपर. जिथे आयुष्याची गणितं बिघडली असतील तिथे मराठीचा पेपर सोडवायचा तरी कसा, हा प्रश्न अधोरेखित होता. अशातच आदेश कटरे यांनी मोहाडी येथे सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास दहावीची परीक्षा दिली. एकीकडे मुंडीपार येथील राहत्या घरी अंथरुणावर मृतक बाप, दुसरीकडे मोहाडी येथील परीक्षा केंद्रावर आदेशच्या हातात मराठीचा पेपर. दोन्हींपैकी एकाला वेळेवर निवडायची ही सत्व परीक्षा आदेशच्या आयुष्याची परीक्षा घेणारी ठरली. यापैकी आदेशने एका तासात मराठीचा पेपर सोडवून सामाजिक बांधिलकी जोपासली. Bureau report, SBN Marathi, Gondia.